नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आम्ही आहेत बीड जिल्ह्यातील केज तालुका आनंदगाव या गावी, म्हणजे माझ्या स्वतःच्या गावी आहे, माझ्या स्वतःच्या शेतामध्ये. आज आपल्याला IMCच्या आपल्या ॲग्रोकिटचा किती जबरदस्त रिझल्ट आहे याचं एक उत्तम उदाहरण दाखवण्यासाठी आपण हा व्हिडिओ आज शूट करत आहोत. कारण अनेक शेतकऱ्यांना वाटतं की सेंद्रिय शेती आजच्या परिस्थितीमध्ये किंवा आजच्या काळामध्ये शक्य नाही, परंतु शेतकरी बांधवांनो, जो आज आपण रासायनिकमध्ये खर्च करतो त्याच्या कमी खर्चामध्ये आपण जास्त उत्पादन घेऊ शकतो. त्याचं एक उदाहरण तुम्हाला या ठिकाणी दाखवायचं आहे. कारण मी अडीच महिन्यापूर्वी माझ्या शेतामध्ये 18121 नावाच्या जातीचा आपण ऊस लागवड केलेला आहे. अवघा अडीच महिने या ऊस कालावधी झालेला आहे. या कालावधीमध्ये आपल्याला ऊसाची ग्रोथ, ऊसामध्ये फुटवा, ऊसाची जी साईज आहे हे आपल्याला सर्वच या व्हिडिओमध्ये आपण दाखवणार आहे. पूर्ण शेतामध्ये तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. आपण बघू शकता ऊसामध्ये की अडीच महिन्याचा हा ऊस आहे. याच्यामध्ये फुटव्याचं प्रमाण बघू शकता की किती एका एका डोळ्याला 6-6, 7-7 फुटवे हे झालेले आहेत. यामध्ये आपण पूर्ण शेतामध्ये ही वाटणी आहे उभी अशी, याच्यामध्ये आपण बघू शकता ही साईज आहे. जवळपास आता कमराला हा ऊस लागायलेला आहे. याला आतापर्यंत IMCच्या ॲग्रो किटचा फक्त 2 वेळेस वापर करण्यात आलेला आहे. ज्यावेळेस लागवड केली त्याच्यानंतरनं एक डोस आणि जवळपास पाठीमागच्या 8 दिवसाखाली एक डोस आपण या ठिकाणी टाकलेला आहे. आपण हे फुटव्यांचं प्रमाण बघू शकता की एका एका डोळ्याला 6-6, 7-7 फुटवे या ठिकाणी आहेत. कारण अडीच महिन्याच्या काळामध्ये आणि ह्याचा मेन साईजही आपण बघू शकता की कशा पद्धतीने याची साईज आहे फुगलेली. कारण ऊसाचं ग्रोथ आणि पनाटीही आपण बघू शकता की ज्या पद्धतीमध्ये ही पनाटी आहे, ही पनाटी ह्या ठिकाणी आपण फुटवा अजून बघू शकता की कशा पद्धतीनं ही ऊसाची साईज आहे. म्हणून बांधवांसाठी या व्हिडिओच्या माध्यमातून हेच म्हणणं आहे की एक वेळेस आपण ॲग्रोकिट IMCची वापरून नक्की बघा. आपण अगदी कमी खर्चामध्ये आपल्या शेतीमध्ये नक्कीच उत्पादन वाढू शकतो. ह्याचं एक उदाहरण या ठिकाणी दाखवलेलं आहे. कारण मी गेली 5 वर्ष झालं कुठल्याही शेतामध्ये रासायनिक केमिकल कुठलंही वापरत नाही. मी प्युअर IMCच्या ॲग्रोकिटवर शेती करतो. त्याचं एक उदाहरण आहे. या ठिकाणी हा माझा एक छोटासा अनुभव तुमच्यासमोर या ठिकाणी दाखवलेला आहे. आपण आपल्या शेतामध्ये एक वेळेस IMC ॲग्रोकिट नक्कीच वापरून बघा. Good IMC.